नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. sonam lifestyle चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मंडळी, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण त्यामुळे सुरुवातीलाच मी तुम्हाला नम्र विनंती करते की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण विशेषतः महिलांसाठी शेवटी सांगितलेला भाग खूप उपयोगी आहे. आज आपण गणेश जयंतीबद्दल सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. गणेश जयंती हा केवळ एक सण नसून आपल्या आयुष्यातील अडचणी, चिंता आणि भीती दूर करणारा पवित्र दिवस आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे, ज्ञानाचे आणि समृद्धीचे दैवत आहे. म्हणूनच त्यांच्या जयंतीला केलेली भक्ती खूप फलदायी मानली जाते. गणेश जयंती ही माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. असे मानले जाते की याच दिवशी भगवान श्री गणेशाचा जन्म झाला. म्हणूनच हा दिवस गणपती बाप्पासाठी आणि त्यांच्या भक्तासाठी अत्यंत खास आहे. पुराणकथानुसार पार्वती मातेने आपल्या अंगावरील उटणे घेऊन एका बालकाची निर्मिती केली आणि त्यात प्राण संचारले. त्या बालकाला त्यांनी आपल्या दारावर पहार देण्यासाठी ठेवले. काही वेळाने शंकर भगवान आले, पण त्या बालकाने त्यांना आत येण्यापासून रोखले. रागाच्या भरात शंकर भगवानांनी त्या बालकाचे मस्तक छेदले. हे पाहून पार्वती माता अत्यंत दुःखी झाल्या. त्यांच्या दुःखाने द्रवून जाऊन शंकर भगवानांनी त्या बालकाला पुन्हा जिवंत करण्याचा निर्णय घेतला आणि हत्तीचे मस्तक लावून त्याला जीवनदान दिले. तेव्हापासून तो बालक गणपती म्हणून ओळखला जाऊ लागला आणि त्यांना प्रथम पूज्य देव मानण्यात आले. म्हणूनच कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापासून गणपती बाप्पाचे पूजन केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी मनापासून पूजा केल्यास जीवनातील अडचणी कमी होतात, मन शांत होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढील माहिती विशेषतः महिलांसाठी फार महत्त्वाची आहे. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरातील देव्हारात किंवा स्वच्छ जागी गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. दुर्वा, लाल फुले, मोदक आणि गूळ नारळ अर्पण करावा. तुपाचा दिवा लावून मनोभावे प्रार्थना करावी. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र श्रद्धेने किमान 108 वेळा जपावा.
आता मंडळी, महिलांसाठी खास महत्त्वाचा भाग लक्ष देऊ नका. महिलांच्या आयुष्यात घर, संसार, मुलं, आर्थिक जबाबदाऱ्या, नाती, आरोग्य अशा अनेक चिंता असतात. अनेकदा स्वतःसाठी वेळ काढता येत नाही. अशावेळी गणेश जयंतीच्या दिवशी महिलांसाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी प्रत्येक महिलेने घरात एक छोटासा वेळ स्वतःसाठी काढावा. देव्हाऱ्यात बसून तुपाचा दिवा लावावा आणि गणपती बाप्पासमोर मनातील सर्व दुःख, ताण, भीती आणि इच्छा मोकळ्या मनाने सांगाव्यात. काहीही लपवू नये, कारण गणपती बाप्पा हे मातेच्या मायेप्रमाणे भक्तांचे दुःख समजून घेतात. महिलांनी या दिवशी शक्य असल्यास पिवळा किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. कपाळावर कुंकू लावून मन शांत ठेवून प्रार्थना करावी. घरातील सुख शांती, पतीचे आरोग्य, मुलांचे यश आणि स्वतःच्या मनशांतीसाठी खास प्रार्थना करावी. असे मानले जाते की गणेश जयंतीच्या दिवशी महिलांनी मनोभावे प्रार्थना केल्यास घरातील कलह कमी होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात समाधान निर्माण होते. त्यामुळे मंडळी, हा भाग प्रत्येक महिलेने नक्की ऐकावा आणि अंमलात पण आणावा. या दिवशी दानधर्म करणे देखील फार महत्त्वाचे आहे. महिलांनी शक्य असल्यास गरजू महिलांना साडी, अन्न, काही लहान मदत करावी. लहान मुलांना खाऊ वाटावा किंवा गाईला चारा द्यावा. यामुळे पुण्य लाभते आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळतो. गणेश जयंतीच्या दिवशी वादविवाद, राग, तणाव टाळावा. कठोर शब्द वापरू नयेत आणि कोणाचेही मन दुखावू नये, कारण गणपती बाप्पा शांती, संयम आणि नम्रतेचे प्रतीक आहेत. मंडळी, मनापासून गणपती बाप्पावर विश्वास ठेवला तर हे नक्कीच आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करतात. गणेश जयंतीचा हा दिवस आपल्याला संयम, श्रद्धा आणि सकारात्मक विचारांशी शिकवण देतो. या दिवशी केलेली भक्ती आणि प्रार्थना आयुष्याला नवीन दिशा देऊ शकते. म्हणूनच या गणेश जयंतीला मन, वाणी आणि कृती शुद्ध ठेवून गणपती बाप्पांची भक्ती करा. बाप्पा नक्कीच तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान घेऊन येतील. श्री गणेशाय नमः.